बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे आमदार संजय शिरसाट यांच्या व्हायरल व्हिडिओ संदर्भामधली. त्या व्हिडिओ प्रकरणी आता संजय शिरसाट चांगलेच आक्रमक झालेत. संजय राऊतांविरोधात ते दावा दाखल करणार आहेत. शिरसाट वकिलांमार्फत आता ते मानहानीचा दावा दाखल करणार आहेत. संजय राऊतांविरोधात आता संजय शिरसाट हे चांगलेच आक्रमक झालेत. त्या व्हायरल व्हिडिओ प्रकरणी आता मानहानीचा दावा जो आहे तो आता संजय शिरसाट संजय राऊतांवरती दाखल करणार आहे. काल संजय शिरसाटांच्या बेडरूम मधला हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओ नंतर आता संजय शिरसाट जे आहेत ते आता चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी विजय चिडे सध्या आपल्यासोबत आहे. विजय, आता शिरसाट चांगलेच आक्रमक झाल्याचं या व्हिडिओवरून कळतंय, मात्र आता पुढची भूमिका काय असणार आहे, नेमकं काय अधिकचे अपडेट्स आहे?
नक्कीच सिद्धेजी, जर पाहिलं तर काल मंत्री संजय शिरसाट यांच्या बेडरूम मधला एक व्हिडिओ जो आहे तो कथित व्हिडिओ व्हायरल झालेला आणि त्यामध्ये पैशांनी भरलेली बॅग जी आहे त्या व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर खोक्यामधील ही बॅग असल्याचा आरोप जो आहे तो खासदार संजय राऊत यांनी केला होता. त्यानंतर आता मंत्री संजय शिरसाट हे आक्रमक झाले आपल्याला पाहायला मिळतात आणि वकिलामार्फत या संबंधित जो आहे तो संपूर्ण सल्ला घेणार आहे आणि त्याबरोबर आता वकिलांकडून कायदेशीर मानहानीचा दावा जो आहे तो आता खासदार संजय राऊत यांच्या विरोधात आता मंत्री संजय शिरसाट दाखल करणार आहेत. काल जर पाहिलं तर हा व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे संपूर्ण विरोधकांनी हा मुद्दा उचलल्याचा आपल्याला पाहायला मिळत होता आणि त्यामुळे पुन्हा एकदा संजय शिरसाट जे आहे ते अडचणीत आल्याचे पाहायला मिळत होते. मागील काही दिवसापासून जर पाहायला गेलं तर मंत्री संजय शिरसाट जे आहेत ते सातत्याने अडचणीत आल्याचे आपल्याला पाहायला मिळालेले आहे. वीड्स हॉटेल असेल किंवा प्लॉट खरेदी प्रकरण असेल यामध्ये देखील संजय शिरसाट जे आहेत ते सातत्याने यामध्ये आढळत असताना पाहायला मिळत होते. आणि त्याचबरोबर आता पुन्हा एकदा हे पैशाची बॅग जी आहे ती आढळून आलेली आहे. त्यामध्ये संजय शिरसाट जे आहेत ते आता बेडरूम मध्ये बसेल असल्याचे दिसत आहे. त्या ठिकाणी आता एक पैशांनी भरलेली बॅग जी आहे ती देखील दिसली होती आणि हे ट्विट जे आहे ते देखील खासदार संजय राऊत यांनी केलं होतं.
हो,
त्यामुळे आता त्या प्रकरणी आता संजय राऊत यांना त्या अधिकृत नोटीस जी आहे ती मानहानीची बजावणार असल्याचं आता संजय शिरसाट यांनी म्हणलेलं आहे.
खरंय.
सिद्धेशजी.
धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.